चोरीची मोटारसायकल विक्री करणारे दोन चोरटे क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2 पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या माहितीने समाधान कैलास थोरात आणि सागर रावल कांडेकर हे दोघेजण चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटारसायकल स्मशानभूमीच्या बाजूला नेऊन नांदूर नाका ते मानूर गावाकडे जाणाऱ्या रोडवर विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 2च्या पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातील 30,000 रुपये किमतीची हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 15 BZ 7431 जप्त करण्यात आली. तसेच आरोपीस पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, संजय पोटिंदे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.